100% भरल्यानंतर आज प्रशासकीय अधिकारी तसेच उजनी धरण संघर्ष समिती असेल यांच्या माध्यमातून जलपूजन करण्यात आलं. नेमकं काय प्रतिक्रिया आहे?
हेच हे सर्वात आनंददायक गोष्ट आहे. आजचा दिवस एकदम सुवर्णाक्षरातला क्षण आहे मी हजर झाल्यापासूनचा, कारण आल्यापासून उजनी धरण हे मायनसमध्ये चाललेलं आहे. मायनस 60% साठा होता, तर 100% भरलं. त्यामुळं आपल्या तालुक्यातला पाण्याचा प्रश्न, तालुक्यातलाच का 3 जिल्ह्यातला पाण्याचा प्रश्न हा सुटणार आहे. आणि आजचा हा जलपूजन म्हणजे आपण हे कृतज्ञता व्यक्त करतोय निसर्गाविषयी, पाण्याविषयी, ज्यावर आपलं आयुष्य जीवन अवलंबून आहे. तर ह्या माझ्या दृष्टीने खूप मोठा दिवस आहे.
आपण पाहतोय की या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं हलगी वाजवत स्वागत देखील करण्यात आलं. काय सांगाल या ग्रामस्थांबद्दल?
प्रेम.
सगळ्यात महत्वाचं पाणी पूजनाचं जे महत्व आहे ते प्रास्ताविकामध्ये पण सांगितलं, उजनीचं महत्व, आणि बंडगर सरांनी पण सांगितलं की हा एक आपल्याला आठवण, किती लोकांचा ह्याच्यामध्ये विस्थापित लोक झालेले आहेत, किती लोकांनी ह्याच्यामध्ये बलिदानच म्हणा, बलिदान म्हणजे प्रत्यक्ष काही जीवच दिला पाहिजे म्हणजे बलिदान नव्हे, आपले शेती वाडी सगळं कुटुंब हलवणं हे सुद्धा बलिदानापेक्षा कमी नाही. आणि त्यांच्या शेती भूसंपादन झाल्यामुळं आज आपण हे एवढे चांगले दिवस बघतोय. तर ह्याचा हा स्मृती दिन आहे. तसंच पाण्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हाही हा दिवस आहे. कारण दुष्काळ काय असतो ही माझ्यासारख्या तुमच्यासारख्या दुष्काळ जन्मलेल्या लोकांना सांगायची गरज नाही की पाणी टंचाई म्हणजे काय. आणि मी आताच बाईट देताना ही पण गोष्ट सांगितली की इतकी वाईट अवस्था झाली होती की टँकर मंजूर झालेले आहेत, पण टँकर भरायसाठी आपल्याला स्रोत नव्हते. ह्याच्या इतकं वाईट काहीच नाही. प्रशासन खर्च करतं, आता प्रशासनाच्या बाजूनेच बोलायचा हा असा विषय नाही. इथं मी एक सोलापूर जिल्ह्याचा नागरिक म्हणून पण बोलू शकते की जो टँकरवर खर्च होतो तो आपण फक्त नियोजन व्यवस्थित झालं तरी सुद्धा हा सगळा त्रास खर्च हा वाचण्यासारखा आहे. तर आणि पाणी पूजनाला शासकीय अधिकाऱ्यांना बोलवलं पाहिजे, शासकीय अधिकाऱ्यांनी हजरही राहिलं पाहिजे. त्याशिवाय ह्या भावना किंवा नियोजनाचं महत्व हे कळणार नाही. आणि हेच मला पाहिजे होतं की जे 4 महिने अतिशय वाईट काढले, म्हणजे इलेक्शनमध्ये जे पाण्याचा कॅन 40 रुपयाला मिळणं अपेक्षित होतं तो 200 रुपये देऊन सुद्धा मिळू शकत नव्हता. का तर पाणी टंचाई, बोरचं सगळंच पाणी आटलेलं आहे. तर हे कशामुळे येतं? तर पाणी टंचाई. तो मृत साठा किती आहे, 60 का 68% आहे. आणि आष्टीचा आता त्या आष्टीला पाणी जाणं किंवा हा बोलणं हा माझा विषय नाही, तालुक्यापुरतं बोलणं हा माझा विषय आहे. तर पाण्याचं नियोजन जर योग्य झालं तर टँकर जे आपले 40च्या वर लागलेले होते त्याची संख्या कमी होईल आणि पाण्याशिवाय तर जीवन नाहीच आहे, पाण्याला जीवन म्हणलेलं आहे. त्याप्रमाणे हा आजचा स्मृती दिन आहे म्हणा, हा आठवणं, त्यांना कृतज्ञता व्यक्त करणं आणि सगळ्यात महत्वाचं पाण्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं की त्या उजनीच्या जलाशयाच्या पाण्यावर आपण सगळे लहानाचे मोठे झालेले आहोत पाणी पिऊन. त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजेच हे पाणी पूजन आहे. ह्याला मला बोलवलं गेलं आणि 100% भरलेलं उजनी धरण मला बघायला मिळालं. त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.